नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र गांगुर्डे आपल्या कला आविष्कार या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक यांनी एक जी आर प्रसिद्ध केला आणि तो जी आर असा होता की मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. तर महाराष्ट्र शासनाच्या वतीने याबाबतचं हे नियोजन प्रस्थापित करण्यात आलेलं आहे. या मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचे स्वरूप किंवा याची अंमलबजावणी, त्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे याबाबत सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पुढे देत आहोत. सर्वांनी ती माहिती समजून घ्यावी व जास्तीत जास्त लोकांनी या मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा लाभ घ्यावा ही विनंती. महाराष्ट्र शासनाने ज्या नागरिकांचे वय साठ वर्ष किंवा अधिक आहे अशा सर्वच नागरिकांसाठी तीर्थक्षेत्रांना भेट देण्यासाठी रुपये तीस हजार रुपये एका वेळेसाठी प्रवास व इतर खर्चासाठी देण्याचं या मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. महत्त्वाचं सगळ्यांनी समजून घ्या की साधारणतः तीस हजार रुपये प्रवास व इतर खर्चासाठी या माध्यमातून दिले जाणार आहे. यासाठी आपल्याला ही अंमलबजावणी करण्यासाठी आपण ग्राम पातळीवरती याचं शिबिर आयोजित करण्याचं देखील शासनाच्या वतीने सूचित करण्यात आलेलं आहे. पात्र व इच्छुक उमेदवारांचे नागरिकांचे अर्ज तलाठी व ग्रामसेवक यांच्यामार्फत भरून घ्यायचे आहेत. या कामासाठी आवश्यकता भासल्यास अंगणवाडी सेविका व आशा सेविका यांची देखील मदत घेण्यात यावी अशी स्पष्टपणे माहिती या जी आरच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. खरं तर या मुख्यमंत्री जी काही तीर्थक्षेत्र भेटीची योजना आहे यासाठी काही पात्रतेचे निकष ठरवण्यात आलेले आहे. ते निकष आपण पाहून घेऊयात. पहिला निकष आहे की साठ वर्ष व त्यापेक्षा जास्त वय असलेले महाराष्ट्राचे नागरिक हे या योजनेचा लाभ घेऊ शकतात. दुसरा निकष आहे कुटुंबाचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असावं. अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे कुटुंबातील सदस्य ज्यांचं वय साठ वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त आहे ते या योजनेचा लाभ घेऊ शकतात. कुटुंबातील सदस्य हा आयकरदाता नसावा अथवा सरकारी नोकरीत नसावा, त्याच्याकडे चारचाकी वाहन नसावे असे उमेदवार यासाठी पात्र ठरू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा चौथा निकष म्हणजे प्रवासासाठी सदर जो कोणी आहे साठ वर्ष किंवा त्यापेक्षा जास्तीचा नागरिक तो सक्षम असला पाहिजे प्रवासासाठी. हे अत्यंत थोडे आणि फार जाचक न सोपे निकष या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीने लावण्यात आलेले आहे. यासाठी काही कागदपत्रांची सुद्धा आवश्यकता आहे. ती कागदपत्रे पुढीलप्रमाणे: अर्ज व आधार कार्ड असेल, मतदानाचं ओळखपत्र किंवा अन्य पुरावे यापैकी कोणताही एक पुरावा लागेल. महाराष्ट्राचा अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला असला तरीसुद्धा चालेल. तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला, स्वयंघोषणापत्र, बँकेचे पासबुकची झेरॉक्स आणि मेडिकल सर्टिफिकेट ज्याला वैद्यकीय प्रमाणपत्र म्हणतो, आणि सात नंबरला आहे विहित नमुन्यातील हमी हमीपत्र. एवढ्या सगळ्या कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर संबंधित व्यक्तीला ज्यांचं वय साठ वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त आहे त्यांना या मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा लाभ घेता येणार आहे, ज्याच्या माध्यमातून तीस हजार रुपयापर्यंत प्रवास व इतर खर्चासाठी निधी शासनामार्फत देण्यात येणार आहे. अत्यंत चांगली आणि स्तुत्य हा उपक्रम आहे, ज्या माध्यमातून वय वर्ष साठ किंवा त्यापेक्षा अधिक असणारे नागरिक प्रवास करू शकतात, तीर्थक्षेत्रांना भेटी देऊ शकतात आणि यासाठीचा लागणारा संपूर्ण खर्च हे शासन करणार आहे. मित्रांनो, सगळ्या आपल्या यूट्यूबच्या कलाविष्कारच्या चॅनलच्या सबस्क्रायबर व पाहणाऱ्या सर्व लोकांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी जास्तीत जास्त लोकांनी आपलं आपण आपल्या कुटुंबातील लोकांना या योजनेबद्दल माहिती द्या, योजनेबद्दल त्याच्यापासून लागणाऱ्या कागदपत्रांबद्दल सविस्तर माहिती द्या आणि या योजनेचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्या. यापुढील काळामध्ये या योजनेसंदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण आपल्या कलाविष्कार या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, हीच विनंती. धन्यवाद.